कल्याण शहरातील लाल चौकी येथील शारदा मंदिर संस्था कल्याण येथे आज भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा ६९वा महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यात आला. यावेळी शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली देशमुख तसेच शारदा मंदिर संस्थेच्या प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक पटवर्धन सर यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी शारदा मंदिर संस्थेच्या पूर्व प्राथमिक, प्राथमिक आणि माध्यमिक विभागातील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला अभिवादन केले. यावेळी शारदा मंदिर संस्थेच्या प्राथमिक विभागाच्या अपर्णा हर्षे मॅडम, माध्यमिक विभागाच्या सुरेखा पाटील मॅडम आणि इतर सर्व शिक्षक आणि कर्मचारी उपस्थित होते. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.